श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मतमाऊली यात्रेचे आयोजन होत आहे. या यात्रेदरम्यान भाविकांच्या सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी मागणी भिमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी पोलीस उपाधीक्षक जयदत्त भवर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. निवेदनात म्हटले आहे की यात्रेदरम्यान महाराष्ट्रासह नगर जिल्ह्यातून हजारो कुटुंबीय पायी व वाहनाने दर्शनासाठी येतात. त्यामुळे रस्त्यावर मोठी गर्दी होत असल्याने भाविकांना पायी चालण्यास अडचण निर्माण होतात. यासाठी योग्य ठिकाणी ट्रॅफिक बंदोबस्त, फुटपाथ मोकळे करणे व गर्दी नियंत्रणासाठी ब्रॅकेटची व्यवस्था करावी. तसेच यात्रेत महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर असल्याने चोरी, स्नॅचिंग व छेडछाड यांसारख्या घटना घडतात. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी महिला पोलिसांची संख्या वाढवून विशेष बंदोबस्त ठेवावा अशी मागणी संघटनेने केली आहे. याशिवाय यात्रेत जुगार, दारू व लुटमारीचे प्रकार घडत असल्याने हे अवैध प्रकार रोखून राटपाळणे ठिकाणी तसेच गर्दीच्या ठिकाणी पोलीस नेमावेत अशी मागणी करण्यात आली आहे. पाहूया या संदर्भात खास रिपोर्ट.
आज आम्ही भिमशक्ती संघटनेच्या वतीने डी वाय एस पी भवर साहेब यांना एक निवेदन दिलं. ते निवेदन असं आहे की येत्या तेरा तारखेला हरेगाव येथे मतमाऊली यात्रा असते, दरवर्षीप्रमाणे यात्रा असते. या यात्रेमध्ये या यात्रेमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवा या मागणीसाठी आम्ही आज भिमशक्ती संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आम्ही साहेबांना सांगितलं का साहेब, या यात्रेसाठी महाराष्ट्रातून मतमाऊलीला मानणारे भाविक येत असतात, नगर जिल्ह्यातून म्हणा सगळीकडून भाविक पायी पायी येत असतात. तर त्या भा भाविकांना पायी चालणाऱ्यांना त्रास नका त्रास न व्हावा यासाठी आपण रस्त्याने म्हणा पोलीस बंदोबस्ती नेमावे. तसंच यात्रेमध्ये जेणेकरून महिलांना त्रास होणार नाही, छेडछाड होणार नाही, स्नॅकिंग होणार नाही, यासाठी आपण महिला महिला पोलीस पोलीस बंदोबस्त वाढवावा. तसेच त्या भागामध्ये जत्रेच्या दिवशी सगळे दोन नंबर धंदे असेल, चोरट असेल, जुगार असेल, काय धंदे वगैरे असतील ते सर्व बंद ठेवण्यात यावे. कारण भाविकांना तिथं लुटण्याचा प्रकार होतात लुटण्याचा प्रकार होतात आणि तिथं दादागिरी होती, गुंडगिरी होती, मारहाण होतात भाविकांना. त्यामुळे जे यात्रेकरून लांबून येतात तर त्यांना व्यवस्थित दर्शन झालं पाहिजे, कारण ही यात्रा दोन दिवस चालते साहेब. म्हणून आमचं आम्ही तुम्हाला संघटनेच्या निवेदन देतो का ज्या ज्या हा ज्या ज्या पॉईंटवर गर्दी असेल त्या पॉईंटवर गर्दी आपण महिलांचा म्हणा पुरुषांचा म्हणा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तिथं वाढवावा, जेणेकरून जे भाविक येतात त्या भाविकाला त्रास झाला नाही पाहिजे. कारण जर भाविकाला त्रास झाला तर नुकसान भाविकांचं होतं साहेब. म्हणून आम्ही संघटनेच्या वतीने आज तुम्हाला हे निवेदन दिलं होतं का का तुम्ही भाविक पोलीस बंदोबस्त वाढवा. आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का आत्ताच आम्ही आता मिटिंग घेतलेली आणि मिटिंगामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि तुम्ही बी निवेदन दिलं तर या निवेदनाचा विचार करून आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त वाढवू. कारण त्या साहेब आता नवीनच आलेले, मागच्या साहेब डी एस पी साहेब होते, त्यांना त्या यात्रेचा अनुभव होता, म्हणून साहेबाला आम्ही त्यांची कल्पना दिली की यात्रा कशी भरते, कुठून कशी भरते, भाविक कुठून येतात, काय येतात आणि किती आलोट गर्दी असते. यासाठी साहेब म्हणे मी स्वतः तिथं उपस्थित दोन दिवस उपस्थित राहणार आहे. आता साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, येताना आपली स्वतःची काळजी घ्या आणि माऊलीचं कसं दर्शन होईल याची याची तुम्ही काळजी घ्या आणि काही लागलं तर आम्ही संघटनेचे सर्व कार्यकर्ते आपल्या तुमच्या पाठीशी राहू, अशी मी आपल्या चॅनलवर गवाही देतो.
निवेदन देताना अंबादास निकाळजे, सचिन राठोड, अनिल माघाडे, सोमनाथ पटाईत, सनी बारसे, प्रशांत भोसले, आसाराम पोटफोडे, ज्ञानेश्वर काळे, बाळू आवारे, दर्शन बारसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, AAVAJ JANATECHA NEWS. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.